नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज गुरुवार दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत एकशे पंचवीस ते एकशे तीस वाणी इतकी आवक होती. तर आज कालच्या तुलनेत आज कांद्याच्या भावात सुधारणा झालेली बघायला मिळाली आहे. तर आपण बघूया लाईव्ह कांदा लिलाव.
त्रेचाळीस सत्तर पंच्याहत्तर त्रेचाळीस चाळीस रुपया,
सत्तेचाळीस पचास,
अठ्ठेचाळीस रुपया, अठ्ठेचाळीस पाच, अठ्ठेचाळीस दस, अठ्ठेचाळीस पचास पंचावन्न, अठ्ठेचाळीस साठ पैसष्ट सत्तर एकोणपन्नास रुपया,
पचास, साठ, सत्तर, पाचच क्विंटल आहे.
एकोणपन्नास एक, एकोणपन्नास दोन, एकोणपन्नास रुपया तीन दिगा भाऊ.
काय भाव गेले? सत्तेचाळीसशे. कुठला माल आहे? सत्तेचाळीस पन्नास, सत्तेचाळीसशे पंधरा गेला आहे. सुपर माल आहे. काय भाव गेले?
अठ्ठेचाळीस पंचावन्न.
अठ्ठेचाळीस पंचावन्न. कुठला माल आहे? अठ्ठेचाळीसशे पंचावन्न गेलेला आहे. सुपर माल आहे. आणि बियाणं कोणतं आहे? मुलकांचं बियाणं. काय भाव गेले?
शेहेचाळीसशे दहा.
शेहेचाळीस दहा. कुठला माल आहे? शेहेचाळीसशे दहा रुपये गेला आहे. सुपर माल आहे आपण. काय भाव गेला दादा?
एकोणपन्नास.
एकोणपन्नासशे. कुठला माल आहे?
मुलुकवाडी.
मुलुकवाडी. बरं, एकोणपन्नासशे गेला आहे. सुपर माल आहे एकदम. बियाणं कोणतं आहे?
हा बोला मग.
मुलकान बोला. काय भाव गेला आहे?
चौवेचाळीसशे पासष्ट.
चौवेचाळीसशे पासष्ट. कुठला माल आहे? चौवेचाळीसशे पासष्ट गेला आहे. ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला का काय?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास. कुठला माल आहे? आणि बियाणं कोणतं आहे? एकोणपन्नासशे गेलेलं आहे. बघू शकता क्वालिटी एकदम लाल कलर वगैरे आहे. हा, काय भाव गेला आहे?
पंचेचाळीस पंचेचाळीस.
पंचेचाळीस पंच्याऐंशी. कुठला माल आहे? पंचेचाळीसशे पंच्याऐंशी गेलेला आहे. ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला काका? पंचेचाळीसशे. कुठला माल आहे? बहुत. पंचेचाळीसशे रुपये गेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. काय भाव गेला आहे?
सत्तेचाळीसशे नव्वद.
सत्तेचाळीस नव्वद. कुठला माल आहे? सत्ते सत्तेचाळीसशे नव्वद गेलेला आहे. सुपर माल आहे एकदम. बियाणं कोणतं आहे? घरगुती.
त्रेचाळीस सत्तर पंच्याहत्तर त्रेचाळीस.
चाळीस रुपया.
अठ्ठेचाळीस
अठ्ठेचाळीस रुपया. अठ्ठेचाळीस पाच, अठ्ठेचाळीस दस, अठ्ठेचाळीस पचास, पंचावन्न, अठ्ठेचाळीस साठ, पैसष्ट, सत्तर, एकोणपन्नास रुपया.
पचास, साठ, सत्तर, पाचच क्विंटल आहे.
एकोणपन्नास एक, एकोणपन्नास दोन, एकोणपन्नास रुपया तीन दिगा भाऊ.
चार हजार नऊशे. चार हजार पावती दिली ना.
हा.
अठ्ठेचाळीसशे.
काय भाव गेले काका?
अठ्ठेचाळीस.
कुठला माल आहे? अठ्ठेचाळीसशे रुपये गेला आहे. सुपर माल आहे. हे शेजारचं काय गेलंय?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीसशे का? तुमचं आहे का? काय भाव गेले?
त्रेचाळीसशे पंच्याऐंशी.
हा, त्रेचाळीस पंच्याऐंशी.
त्रेचाळीस पंच्याऐंशी.
कुठला माल आहे? त्रेचाळीसशे पंच्याऐंशी गेला आहे. बघू शकता, क्वालिटी ॲव्हरेज माल आहे. हे कोणाचं? काय भाव गेले?
चव्वेचाळीस पन्नास.
चौवेचाळीस पन्नास. चौवेचाळीसशे पन्नास गेले. काय भाव गेले दादा?
सत्तेचाळीसशे पाच.
सत्तेचाळीस पाच. कुठला माल आहे?
बौरचा.
बौर. सत्तेचाळीसशे पाच गेला आहे. बघू शकता, एकदम सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे?
घरचंच आहे.
घरगुती आहे. बरं. ना काय भाव गेले दादा?
सत्तेचाळीस पन्नास.
सत्तेचाळीस पन्नास. कुठला माल आहे?
विटेवाडी.
विठेवाडी. सत्तेचाळीसशे पन्नास गेला आहे. बघू शकता, एकदम सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे?
राई.
राईचं आहे का? बरं. काय भाव गेले?
पंचेचाळीस ऐंशी.
पंचेचाळीस ऐंशी. कुठला माल आहे? पंचेचाळीसशे ऐंशी रुपये गेला आहे. सुपर माल आहे आपण. बियाणं कोणतं आहे याचं?
श्री चव्हाण.
चव्हाण.
तू हाय सांगितलं ना.
काय भाव गेला आहे?
त्रेचाळीस सत्तर.
त्रेचाळीस सत्तर.
हा.
कुठला माल आहे?
रामेश्वर.
बघू शकता, गोल्टा आहे. त्रेचाळीसशे सत्तर रुपये गेलेला आहे. काय भाव गेलाय काका?
पंचेचाळीसशे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. बरं, पंचेचाळीसशे पंच्याहत्तर गेला आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेलो?
पंचेचाळीस पंधरा.
पंचेचाळीस पंधरा. कुठला माल आहे? पंचेचाळीस पंधरा गेला आहे.
काय भाव गया?
काय भाव गेलो? काय भाव गेले? त्रेचाळीसशे पंचावन्न. कुठला माल आहे? त्रेचाळीसशे पंचावन्न गेला आहे. ॲव्हरेज माल आहे.
लय तकलीफ.
काय भाव गेले?
सेहेचाळीसशे सत्तर.
शेहेचाळीसशे सत्तर. कुठला माल आहे? शेहेचाळीसशे सत्तर गेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे एकदम, क्वालिटी वगैरे.
काय भाव आहे बाबा? अठ्ठेचाळीसशे पन्नास.
पन्नास.
कुठला माल आहे? अठ्ठेचाळीसशे पन्नास गेला आहे. एकदम सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? बर बर.
काय पन्नास पन्नास.
काय भाव गेलो? चौवेचाळीसशे. कुठला माल आहे?
त्रेचाळीसशे नव्वद.
चौर त्रेचाळीस नव्वद. कुठला माल आहे? त्रेचाळीसशे नव्वद गेला आहे. ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला काका?
सत्तेचाळीस पन्नास.
सत्तेचाळीस पन्नास. कुठला माल आहे? सत्तेचाळीसशे पन्नास गेला आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला बाबा? त्रेचाळीसशे. कुठला माल आहे?
त्रेचाळीस सत्तर.
त्रेचाळीस सत्तर. विठेवाडीचा आहे का? त्रेचाळीसशे सत्तर गेला आहे. ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला?
पंचेचाळीस पंचावन्न.
पंचेचाळीस पंचावन्न. कुठला माल आहे? पंचेचाळीसशे पंचावन्न रुपये गेला आहे. सुपर माल आहे.
त्या भाऊकडे पावती द्या उत्तम.
काय भाव गेला?
हे अठ्ठेचाळीस रुपये.
अठ्ठेचाळीसशे. कुठला माल आहे?
मटाणा.
मटाणे. आणि बियाणं? अठ्ठेचाळीसशे गेला आहे. एकदम सुपर माल आहे. काय भाव गेलो? पंचेचाळीसशे पाच. कुठला माल आहे? पंचेचाळीसशे पाच रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेलो? अठ्ठेचाळीसशे पाच. कुठला माल आहे? अठ्ठेचाळीसशे पाच रुपये गेला आहे. बघू शकता मोठ्या साईजचा माल आहे. काय भाव गेलो? काय भाव गेला? शेहेचाळीसशे. कुठला माल आहे? शेहेचाळीसशे रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी सुपर माल आहे.
चौवेचाळीस पंचावन्न पंचेचाळीस दोन जणी पंचेचाळीस अठ्ठेचाळीस रुपया अठ्ठेचाळीस पाच अठ्ठेचाळीस दस अठ्ठेचाळीस पंधरा अठ्ठेचाळीस पच्चीस तीस पस्तीस पस्तीस चाळीस अठ्ठेचाळीस पन्नास अठ्ठेचाळीस पंचावन्न अठ्ठेचाळीस पैसष्ट पंच्याण्णव अठ्ठेचाळीस पंच्याण्णव एक पंच्याण्णव दोन अठ्ठेचाळीस पंच्याण्णव रुपये तीन बेचाळीसशे.
पंचावन्न.
घ्या घ्या. काय भाव गेलो काका?
बेचाळीस ऐंशी.
बेचाळीस ऐंशी. कुठला माल आहे? बेचाळीसशे ऐंशी गेला आहे. ॲव्हरेज माल आहे. बघू शकता. काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
अठ्ठेचाळीस पन्नास.
अठ्ठेचाळीस पन्नास. कुठला माल आहे? वाजगाव. बियाणं कोणतं आहे? अठ्ठेचाळीसशे पन्नास गेलं आहे. एकच नंबर बियाणं आहे. कांदा आहे.
काय भाव गेला?
शेहेचाळीस पाच.
कुठला माल आहे? मालवाडी. शेहेचाळीसशे पाच रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी. दादा, काय भाव गेला? शेहेचाळीस. कुठला माल आहे? शेहेचाळीसशे गेलेला आहे. सुपर माल आहे. हे कोणाचं आहे? काय भाव गेले? सत्तेचाळीस. कुठला माल आहे? सत्तेचाळीसशे गेलेला आहे. एकदम सुपर माल आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेलो? हा, शेहेचाळीस पंच्याहत्तर. कुठला माल आहे? शेहेचाळीस पंच्याहत्तर गेलेला आहे. सुपर माल आहे एकदम, बघू शकता. काय भाव गेलो? शेहेचाळीसशे. कुठला माल आहे? विठवाडी. शेहेचाळीसशे रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी वगैरे. काय भाव गेला बाबा? पंचेचाळीसशे. कुठला माल आहे? पंचेचाळीसशे रुपये गेलेला आहे. बघू शकता. काय भाव गेलाय काका? चौवेचाळीस पंचेचाळीस. कुठला माल आहे? चौवेचाळीसशे पंचेचाळीस रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी. बियाणं कोणतं आहे? गेला. काय भाव गेलाय? शेहेचाळीस पंचावन्न. कुठला माल आहे? शेहेचाळीसशे पंचावन्न गेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. काय भाव गेले दादा? शेहेचाळीस पन्नास. शेहेचाळीस पन्नास गेलेला आहे. कुठला माल आहे? गुंजावाडी. काय भाव गेले दादा?
शेहेचाळीस.
शेहेचाळीसशे. कुठला माल आहे?
आलियाबाद.
आलियाबाद. आलियाबाद शेहेचाळीसशे रुपये गेलेला आहे. बियाणं कोणतं आहे?
नाही सांगता येणार.
नाही का? काय भाव गेला काका? काय भाव गेले? तेवीसशे. खाद आहे, तेवीसशे रुपये गेली आहे. काका, काय भाव गेलो? शेहेचाळीसशे. कुठला माल आहे? डोनेर. शेहेचाळीसशे गेलेला आहे. सुपर माल आहे. कुठले भाऊ? देवळा. काय भाव गेला दादा?
चौवेचाळीस.
चौवेचाळीसशे पाच. चौवेचाळीसशे चाळीस. कुठला माल आहे? चौवेचाळीसशे चाळीस गेला आहे. बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. ठेंगोड्याचा आहे. काय भाव गेलो का हो?
सांगता येणार पावडर वेगळी.
हा, हो, सत्तेचाळीस पंच्याहत्तर.
काय भाव गेला काका?
शेहेचाळीस.
शेहेचाळीसशे पाच. कुठला माल आहे? शेहेचाळीसशे पाच गेला आहे. सुपर माल आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?